येळकोट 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 येळकोट. दुर्गालिंगाचा
माऊली रामकृष्ण हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सासवड करून जेजुरी मुक्कामाकडे निघालेला आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्याचा सकाळचा विसावा हा बोरावके मळा या ठिकाणी आहे. त्यानंतर दुपारचा विसावा, भोजन विसावा यमाई शिवरी, त्यानंतर साकुर्डे येथे विसावा घेतल्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा आज खंडोरायाची खंडेरायाची जेजुरी येथे विसावणार आहे. ही जी दृश्य पाहतोय ही सासवड ते जेजुरी या मार्गावरील ही दृश्य आहेत. दरवर्षी ज्यावेळेस माऊलींच्या पालखीचं जेजुरीमध्ये आगमन होतं त्यावेळेस अहम वागा सोहम वागा प्रेम नगारा वारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, इच्छा मुरळीस पाहू नका पडाल नरकाद्वारी, बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी, आत्मनिवेदन रोडगा निवतील हारो हारी, एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुंचावारी, असा अभंग घेत हे वारकरी जेजुरी नगरीमध्ये दाखल होत असतात.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आपण तीर्थ संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील हे अपडेट्स पाहत आहोत. माऊलींचा पालखी सोहळा आज जेजुरी मुक्कामी विसावणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं एकोणतीस जूनला तीर्थक्षेत्र alandi इथून प्रस्थान झालं होतं. तीस जूनला सकाळी माऊलींचा पालखी सोहळा हा पुणे मुक्कामाकडे मार्गस्थ झाला होता. दोन दिवस पुणे मुक्कामानंतर माऊलींचा पालखी सोहळा सासवड मुक्कामी आला आणि सासवडमध्ये पुन्हा दोन दिवस मुक्कामानंतर आज माऊलींचा पालखी सोहळा हा जेजुरी नगरीमध्ये विसनाव विसावणार आहे. प्रीतम पुरोहित सह ज्ञानेश्वर फड, जेजुरी.